अकोले तालुक्यातील राजूर गावातील हा आहे कोहंडी रोड ते पिचड वस्ती रस्ता. मात्र वास्तवात हा रस्ता पिंपरकणे ते कोहंडी रस्त्यालगत पासून जाणारा उपरस्ता आहे. मात्र या रोडला कोणतीही पिचड वस्ती नाही आणि कोणताही कोहंडी रस्ता नाही. हा राजूर ग्रामपंचायत अंतर्गत असलेला रस्त्यावर जिल्हा वार्षिक आदिवासी घटक कार्यक्रमाच्या अंतर्गत रस्ता आहे. मात्र हा रस्ता खाजगी मालकीचा असून न्यायप्रविष्ट असून या रस्त्यावर तरीही भूमिपूजन झाले, मात्र या कामाचा बोर्ड गायब झालाय. या रोडलगत असणाऱ्या जागा मालकांचा वाद हा न्यायप्रविष्ट आहे. रस्ता करण्यास अडचण नाही, पण तो कायदेशीर हवा असं न्याय मागणाऱ्या व्यक्तींचं म्हणणं आहे. मात्र ग्रामपंचायत पदाधिकारी हे या ठिकाणी राहणाऱ्या जागा मालक रोहिदास लहामगे यांच्यावर रस्ता होण्यासाठी दबाव टाकत आहेत. त्यातच आमदार समर्थक ओमकार यांनी रस्त्याच्या कामात आडवा आला तर ॲट्रॉसिटी दाखल करेन अशी धमकीच दिली आहे. पाहूया ओंकार नवाळी यांनी दिलेल्या धमकीचे कॉल रेकॉर्डिंग.
हॅलो.
हॅलो.
हा, रोहिदास बोलतोय का?
हा, रोहिदास लांब.
ओंकार नवाळी बोलतोय. ते रस्त्याचं काय रे, काय बंद केला म्हणे तू रस्ता?
माझी जागा आहे तिथं ना.
कोणती?
तीनशे एकोणतीस सर्वे नंबर मध्ये.
तीनशे एकोणतीस कुठं आला हा?
जिथून रस्ता बनून राहिला ना तिथूनच सुरू होतो.
हा का? तू फाळणीवाराचा अर्ज दिला होता ना?
सगळी प्रोसेस चालू आहे.
झाला का तो मंजूर?
आता ते कोर्टातून करायला लावलेलं आहे.
तो कस काय तू अडवला कस काय मग रोड?
अडवला कस काय म्हणजे? जर माझ्या जमिनीतून रस्ता जाऊ राहिला, त्या जमिनीचं मोजमाप झालेलं नाहीये.
तुझी जमीन कोणती नेमकी मला सांग बरं. इकडे इकडे स्पॉटला आहे, स्पॉटला आहे तुझी जमीन सांग मला.
हा
एक तर तो आदिवासी वस्तीकडे रस्ता चाललेला आहे आणि तू अडवलेला आहे तो.
हा
आम्ही तुझ्यावर डायरेक्ट आहे ना ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू.
हा
बाहेर कुठे आहे नेमकी? किती वेळ किती वेळ लागेल यायला?
अकोल्याला आहे आता. अकोल्याला आहे, अकोल्याला.
यायला किती वेळ लागेल?
आता लागल काम झाल्यावर येणार आहे.
काम काम सुरू करून देऊ राहिलोय मी इथं.
हा,
काम सुरू करून देऊ राहिलोय. तुझी काय प्रोसेस असेल कर तू,
काम सुरू करून देऊ राहिले म्हणजे तुमच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू. आमची जमीन आहे ना, शेत जमीन.
कर तुला काय करायचं. या पाय इथं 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 तू उभा आहे इथं, ऐक ना, इथं तू उभा आहे मी, तुला काय गुन्हा दाखल करायचा ना कर.
मला तहसीलदारचा आदेश आहे. हा,
हा, आणि मग ते माझाच वार्ड आहे, वार्ड वार्ड पण माझाच आहे आणि माझ्या घरापर्यंत रस्ता जाऊ राहिलाय.
तुझं माझं काय भांडण नाही. माझ्या शेत जमिनीचं तुला सगळं माहिती आहे तिथं.
यामुळे राजूर गावात मनमानी कारभार चालू असून एका रस्त्याचा निधी दुसरीकडे वापरून निधी लाटण्याचा प्रयत्न होत आहे, तर दुसरीकडे न्यायप्रविष्ट असलेल्या गोष्टीला न जुमानता आपला आडदांडपणा ग्रामपंचायतनं चालवला आहे. रोहिदास लहामगे हे आपल्या कुटुंबासहित राहत आहेत. आपली दोन लहान मुले व पत्नी असं कुटुंब आहे. त्यांना या रस्त्यावर आवाज उठवला, आडवा आलं तर आडवा करू अशी धमकी दिली जात आहे.
शीतल रोहिदास लहामगे, मी राजूर येथे राहते.
पिंपरकणा रोड येथे रस्त्याचे काम चालू झालेले आहेत, पण त्या कामाला आम हरकत आहे. तर ते काम आम्ही फक्त एवढंच सांगतो का तुम्ही मोजणी आणा, आमची तिथं जागा आहे, आम्हाला ती जागा काढून द्या तुम्ही आणि मग तुम्हाला रस्ता करायचा असेल तर करा. भास्कर येलमामे ह्यो आम्हाला डायरेक्ट धमकी देतो का तुम्ही रस्त्याच्या कामात मध्ये आले तर तुम्हाला आम्ही मारून टाकू किंवा इथंच दडपून टाकू.
रस्ता करण्यास आमची अडचण नसून रस्ता मोठा व्हावा, मात्र तो कायदेशीर व्हावा ही मागणी स्वतः कुटुंब करत असताना त्यांना संपवण्याची भाषा केली जाते. हे कारण अनुत्तरितच राहत आहे. आपल्या कुटुंबियांना काही झाल्यास याला जबाबदार भास्कर येलमामे व ओंकार नवाळी हे असणार असल्याचं रोहिदास लहामगे यांनी म्हटलं आहे.
मी रोहिदास श्रीधर लहामगे, राहणार राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मी सर्वे नंबर तीनशे एकोणतीसमधील खातेदार आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभाग व ग्रामपंचायत यांच्यामार्फत जो रस्ता तयार करण्यात येत आहे तो रस्ता माझ्या जमिनीतून जात आहे. मी एक अल्पभूधारक शेतकरी आहे. तर त्या कामासाठी रस्त्यास माझा विरोध नाही, फक्त माझ्या जमिनीची वाटप झालं नाही, मोजणी झाली नाही, फाळणी बाराही झालेला नाही. आणि त्या संदर्भात मी तहसीलदार यांच्याकडे अनेक वारंवार प्रयत्न करून देखील माझ्या जमिनीचा फाळणी बारा मला कळून मिळा करून मिळाला नाही. तरी त्यांनी मला असा आदेश पाठवलेला आहे का तुम्ही कोर्टात जाऊन तुमचा फाळणी बारा करून घ्या. त्यानुसार त्यांच्या सांगितल्यानुसार मी कोर्टामध्ये माझी फाळणी बारासाठी याचिका दाखल केलेली आहे. तरी माझी जागा त्या रस्त्यातून जात असल्यामुळे मी त्या रस्त्याच्या कामास हरकत घेतलेली आहे. मी म्हणतो एकतर तुम्ही मोजा, मोजणी करून मग तुम्ही रस्ता करा, छोटा करीत असेल तर मोठा करा, परंतु मला जागा मोजून दाखवा आणि मगच तुम्ही रस्ता करावा. काल ग्रामपंचायतचे सर्व सदस्य मिळून त्या जागेची पाहणी करण्यासाठी आले असता त्यांनी माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला व सरपंच बाईंनीसुद्धा आम्ही हा रस्ता करूच, कोण अडवतं बघतो अशा प्रकारची भाषा वापरली. आणि काही लोकप्रतिनिधींचे जे पुढारी आहेत त्या पुढाऱ्यांनी मला तुझ्यावर खोटी ॲट्रॉसिटी आम्ही दाखल करू, तू जर रस्त्याच्या कामास आडवा आला तर बघू आणि तू इथं कसा राहतो ते पाहतो आम्ही, अशा प्रकारची धमकी दिली. कुटुंब व मी ह्या प्रकरणामुळे पूर्णपणे दबावात असून माझ्या जीवाला काही धोका झाल्यास, माझ्या कुटुंबांचं काही बरे वाईट झालं तर ओंकार नवाळी व भास्कर येलमामे यांचं कुटुंब यांना जबाबदार धरण्यात यावे, अशी माझी प्रशासनाकडे, पोलीस प्रशासनाला नम्र विनंती आहे.
टक्केवारी आणि बोगस कामांच्या नादात कोणाच्या जीवाला धोका होऊ नये याबाबत लोकप्रतिनिधित्व करणाऱ्या आमदार किरण लहामटे व तहसीलदार यांच्याकडे ही लेखी हरकत घेतली गेली आहे. मात्र आमदार लहामटे यांनी मूळ प्रश्न समजावून घ्यायला हवा व रस्ता कायदेशीर व कोणावर अन्याय न करता झाला पाहिजे. आमदार लहामटे हे राजूर गावचे रहिवासी आहेत, मात्र तरी त्यांना कोहंडी रस्त्याला कुठेही पिछड वस्ती आहे हे माहीत असायला हवं. आपण कोणत्या रस्त्यावर भूमिपूजन करत आहोत हे माहीत नसणं म्हणजे एक आश्चर्यच आहे. यामुळे आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असंच म्हणावं लागेल. लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं तर सर्वांनाच न्याय मिळेल, पण फक्त कोणाचं पोट भरण्यासाठी आणलेला निधी हा आता उघडा झाल्याशिवाय राहणार नाही. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, राजूर.